तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. तर चला, आज मी केला व्हिडिओ स्टार्ट. सोबत टीव्हीचा आवाज भरपूर आहे. आयु बसला आहे सध्या अभ्यास करायला आणि मी आज आहे सोमवार, तर सोमवारचा तुम्हाला मठातला व्हिडिओ म्हणजे आपण जाऊन दर्शन केलं पिंडाचं, शिवलिंगाचं, तर तो सुद्धा व्हिडिओ मी टाकला आहे, तुम्ही टाकणार आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि त्याचबरोबर मी बघा आता विहारात लावून घेतला आहे दिवा. आणि त्याचबरोबर आज बनवणार आहे खीर, सोमवार असल्यामुळे.
आपण बनवणार ते म्हणजे तांदळाची खीर बनवणार आहोत, कारण सोमवार आहे म्हणून. सोमवारी गुरुवारी तसंही म्हणजे मी काहीतरी गोड बनवायचं करतेच प्रयत्न. तर आज मस्तपैकी तांदळाची खीर, पण ही रेग्युलर खीर नाही आहे, ही थोडीशी म्हणजे अशी छान कॅरेमल आणि बरोबर चॉकलेट खीर लागेल अशासारखी आहे ती खीर, खूप टेस्टी वाटते.
बनवणार आहोत खीर, तर खीराची रेसिपी मी आता तुम्हाला सांगते काय. आणि आता
तर खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर टाका किंवा साधं खोबरं टाकलं तरी ही खीर खूप टेस्टी वाटते. आणि मला सुकं खोबरं आवडते, त्याच्यामुळे मी सुकं खोबरं टाकते. ओलंही खोबरं आवडते, पण ओलं घरी नव्हतं, त्याच्यामुळे मग मी आता सुकंच घेतलं आहे. आणि काजू, किसमिस आणि बदाम छान बारीक करून घेतलेले, तळले नाही आहे, नंतर तळूया. थोडासा भात घेतला होता वाटीभर, तो आता एवढा झाला आणि हायसुद्धा जास्तच झाला. मी थोडंसं तिथे आधी नंतर काढून ठेवणारच आहे. आणि हा तांदूळ जसा एक कणी तांदूळ असतो ना असं म्हणतात, तर तसा एक कणी तांदूळ पाहिजे. एक कणी झाला की गॅस बंद करून द्यायची आणि त्याच्यानंतर मग छान असं त्याला छान मॅश करायचं, म्हणजे आणखी ते तांदूळ आहे जो आणखी तुटेल आणि तुटून असा छान आणखी खूप बारीक रवाळ असा होईल. तर अशा प्रकारे. आणि आता बघा मी इथला थोडंसं भात आधीच काढून ठेवलेला आहे आणि मी खूप काही भांडे भरवणार नाही आहे, त्याच्यासाठी मी एकाच पातेल्यात पूर्ण आता म्हणजे खीर बनणार आहे, जास्त भांडेही भरत नाही आणि खूप टेस्टी खीर होते. आणि हे दूध आधीच मी गरम केलेलं होतं, थोडंसं म्हणजे गरमच ते दूध होतं आणि मी एका साईडने काढून ठेवलेलं होतं. तर 1 लिटर दूध आहे आणि सोबत त्या दुधाचं मी साय वगैरे काहीच काढलेलं नाही, तसंच दूध टाका, खूप टेस्टी खीर होते. म्हणजे तुम्हाला याचीही गरज पडणार नाही, म्हणजे अशी खूप अशी जाडसर आणि खूप सुंदर टेस्टी खीर होते. तर 1 लिटरमधून एवढं दूध उरलेलं आहे जे मी आता ठेवून देईल. आणि आता एवढा भातसुद्धा मी काढलेला आहे, 1 वाटी तांदळाचा 2 वाटी तांदूळ भात झाला, तिथला 1 वाटी मी ऑलरेडी काढून ठेवला. आणि 1 वाटी तांदळाला आणखी छान बारीक करून मॅश करून असं तुम्ही मिक्सरमध्येही एकदा असं फिरवून घेऊ शकता, किंवा जर भात असा छान थोडासा शिजला असेल तर त्याला असं मॅश करून घेतलं तरीही तो चालेल. आणि त्याचबरोबर आता मी एकीकडे ठेवलं आहे गंज आणि गंजामध्ये टाकत आहे थोडंसं तूप. तर तूप कारण आपण याच्यामध्ये खीरमध्ये सध्या तरी आपण तूप वगैरे काही टाकलेले नाही आहे, आता हेच जे तूप आहे तेच. आणि मग तुम्हाला समोरसमोरची रेसिपी बघा, तुम्हाला आवडेल. तूप मस्त असं कडकडीत करून घ्या आणि तूप कडकडीत झाल्यानंतर ते तुम्हाला जे हवं असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाका. सोबत मी इलायची इथे बारीक केलेली होती, ती दुधामध्ये टाकून देत आहे आणि थोडीशी इलायची तिथेसुद्धा आहे.
आणि ती पण त्याच्यामध्ये आता परतल्या जाणार आहे, पण चालेल. आणि आता छान असं त्याला गोल्डन रंग येईपर्यंत छान तुम्ही तुपामध्ये त्याला भाजून घ्या. आणि किशमिश टाकायचे नाही, कारण किशमिश टाकले की खूपदा दूध फुटू शकतं, त्याच्यामुळे मी किशमिश टाकत नाही आणि तुम्हीसुद्धा किशमिश स्किप करा. हे बघा आता छान हे कॅरी म्हणजे छान असं लाल लाल झालेलं आपले ड्रायफ्रूट्स तुपामध्ये, ते तसेच्या तसे अख्खेच मी गरम गरम त्या दुधामध्ये टाकलेले आहे, त्या खीरमध्येच म्हणा, कारण की ते दूध वगैरे आहे तर ते छान तापलेलंच आहे, त्याच्यामध्येच टाकून द्यायचे. दूध वगैरे फाटत नाही, काही नाही आणि छान राहतात. फक्त किशमिश वगैरे टाकायचे नाही. आणि जर तुम्हाला हवेच असेल, किशमिश आवडत असेल आणि टाकायचं जर विचार असेल तर शेवटी, सगळ्यात शेवटी फक्त त्याला छान तुपामध्ये परतून घ्यायचं आणि ते मग एकदम शेवटी पूर्ण आपली खीर वगैरे झाली त्यानंतर मग ते जेव्हा आपण गॅस वगैरे बंद करतो तेव्हाच टाकायचं आणि तेव्हाच टाका आणि त्याच्यानंतर मग तुम्ही सर्व करा. आता आपण घेत आहोत आता आपल्याला साखर, तर साखर आपण डायरेक्ट दुधामध्ये नाही टाकणार आहोत, खीरमध्ये नाही टाकणार. तर साखर यातला एक मेन म्हणजे इथला हा इंग्रेडियंट हाच एक आहे जो म्हणजे जो मेन महत्त्वाचा आहे. तर हे बघा, या साखरेला छान कॅरेमल करून घ्या, म्हणजे याच्यामध्ये काही टाकायचं नाही, पाणी नाही, काही नाही. हे असेच्या असंच छान असं असं छान त्याचा पातळसर असा पाक होईल आणि पाक झाल्यानंतर मग तुम्ही बंद करा. ते तर तुम्ही समोर समोर बघा, तुम्हाला कळून येईल. त्यासोबत माझा झालेला आहे स्वयंपाक, वरण भात भाजी. तर हा बघा साखरेचा पाक असा छान तयार झाला आहे, अगदी गुळाच्या पाकासारखा दिसतोय, पण हा साखरेचा पाक आहे. शिजता शिजता तो अशा पद्धतीने झालेला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दूध जे आता छान त्याच्यामध्ये भातही शिजलेला, ड्रायफ्रूटही मस्त झालेले आणि दूधसुद्धा थोडंसं कमी झालेलं आहे. खूप काही इथे आटवायची गरज नाही आहे दूध. आणि खूप अशी रबडीदार तुमची खीर लागेल आणि थोडीशी आपल्या नेहमीच्या खीरपेक्षा टेस्टी, मुलांना आवडेल, प्रत्येकालाच आवडण्यालायकच आहे ती खीर. कारण इथे साखरसुद्धा तुम्ही आपल्या चवीनुसारच टाका, म्हणजे कोणाला कमी जास्त गोड अशाप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. तर आता मी इथे एक वाटी साखर टाकलेली आहे आणि आता हे पाकसुद्धा थोडासा असा गरमच आहे आणि त्याचबरोबर दूधसुद्धा छान गरम आहे. तर अशा ह्याच्यात तुम्ही थोडं थोडं करून पाक टाका आणि दुधाचा फ्लेम एकदम कमी करा आणि थोडं थोडं करून असं हे टाका, दूध फटणारे नाही आणि याची टेस्ट एकदम भन्नाट, खूप टेस्टी अशी चॉकलेटी खीर लागेल आणि खूप मस्त आणि अशी रवाळ आणि अशी छान रबडीसारखी अशी छान लागेल ती खीर आणि खायला नेहमीच्या खीरपेक्षा नक्कीच त्याची टेस्ट वेगळी असेल. तर प्रत्येकाच्या टेस्टवरचं आहे, कुणाला आवडेल कुणाला काय. तर चला आता अशा प्रकारे थोडे थोडे करून मी पूर्ण साखर टाकून देत आहे आणि साखर थोडी कमीच टाका, कारण याची चव थोडीशी म्हणजे साखर कमी असलेली छान वाटते. तर आता इथे आयूचं आपलंच काहीतरी सुरू आहे, काय करत आहे तो अशा प्रकारे. आणि ह्याची थोडी थोडी करून मी आता हे पूर्ण टाकून देते. एका वेळेस जर तुम्ही टाकलं तर हे पूर्ण दूध खाली येऊ शकतं आणि उतू शकतं.
आणि खूप गरम आहे, ते अंगावरसुद्धा उडू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं घेताना भांडं मोठंच घ्या. माझंच भांडं थोडं छोटं झालं, तुम्ही तरी भांडं निदान मोठं घ्या. आणि त्याचबरोबर थोडं थोडं करून या स्टेजला पूर्ण तुम्ही जो पाक बनवला आहे तो टाकून घ्या. हे बघा, आत्तापासूनच त्याला असं म्हणजे इतकी सुंदर टेस्ट आलेली आहे आणि त्याचा सेंटसुद्धा खूप असा छान यायला लागलेला आहे. आणि अशी रबडीसारखी ती खीर झालेली आहे. खूप सुंदर वाटतं, खूप टेस्टी. आणि लगेचच याला झाकू नका, झाकलं की खीर थोडीशी फुटायला पाहते, त्याच्यामुळे झाकू नका. आणि आता या लेवलला तुम्ही गॅस बंद करा. गॅस बंद करून थोडीशी खीर मोकळीच असू द्या. तर खीर मस्त भन्नाट झाली आहे, तुम्हीसुद्धा टेस्ट करा, अतिशय सुंदर वाटेल आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्याचबरोबर मग मी आले, मला मोबाईलचा मेसेज आलेला आणि मेसेजमध्ये नेक्स्ट डे होती नागपंचमी आणि आयु आपली होते अभ्यास करत आणि आयूला फक्त एक हिंट हवा असतो मस्ती करायला. तर आयु छानपैकी लिहित वाचत बसला होता. तितक्यामध्ये मेसेज आला. मेसेज आल्याबरोबर त्यांनी बघितला आणि मी पण बघितलं आणि मी सांगितलं की उद्या सुट्टी आहे. तर त्याचं असं झालं,
बसलाय बुक घेऊन आणि जसा मला मेसेज आला नागपंचमीच्या सुट्टीचा, तसाच तो लागला नाचायला. त्याच्या अंगामध्ये जणू काही नाग आलेला. टीव्हीचा आवाज एवढा करून ठेवलेला आहे खूप, कारण त्याला लिहायचं आहे, तो लिहित आहे, लिहिता लिहिता टीव्हीसुद्धा बघत आहे. आणि आता उद्या सुट्टी आहे, कारण की त्यांच्या डायरीमध्ये तसं काही लिहिलं गेलेलं नव्हतं. तर त्यांनी वेळेवर आत्ता मेसेज टाकला. आता वाजत आहे जवळपास 8 वाजत आहे बघा. 8 वाजता मॅडमनी मेसेज टाकलेला दोघाही बहीण भावाच्या याच्यात. आणि आता उद्या सुट्टी आहे त्यांना, तर आता याच्या अंगात आजच नाग आला.
तर आईची आहे मस्ती सुरू आणि इकडे आपली खीर तर मस्त झालेली आहे. आणि त्याचबरोबर मी आता खीर ठेवून देते. पहिला भोग ते म्हणजे देवाला ठेवून देते आणि विहारात ठेवून देते आणि हात जोडते देवाला. आणि खीर खूप टेस्टी झाली होती, तुम्हीसुद्धा या खायला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू छान.